नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सरकारी नोकरी पेज यूट्यूब चॅनलवरती. आपणास माहीतच आहे की महाराष्ट्र शासनातर्फे विविध पदांची भरती होत आहे. यापूर्वी आपण कोशागार विभाग व नागपूर नगरपालिकेची जाहिरात पाहिली. तसेच आता डी ग्रुपच्या पदांसाठी भरती होत आहे व महाराष्ट्रात नोकरी करण्याची ही संधी आपणास उपलब्ध झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहू पात्रता, जागा, अर्जाचा कालावधी, परीक्षा शुल्क याबाबत या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ आवडला तर मित्रांना शेअर जरूर करा. तर चला सुरू करूया. तर ही भरती या मिनिस्ट्री ऑफ रेल्वेच्या तर्फे निघालेली आहे. Railway Recruitment Board RRB through निघालेली आहे. फॉर्म भरण्याचा कालावधी हा 23/1/2025 रोजीपासून सुरू होणार आहे. तो 22/2/2025पर्यंत चालणार आहे. पे लेवल आपण पाहू शकता. पे लेवल 1 7 CPC 18,000 व वयोमर्यादा ही 18 ते 36 वर्षे आहे. टोटल वॅकन्सी 32,000 आहेत. वयाची अट 1 जुलै 2025 रोजी वय 18 ते 36 या दरम्यान असावे. SC, ST 5 वर्षे सूट व OBC यांना 3 वर्षाची सूट आहे. OBC, general, EWS fees 500 रुपये. SC, ST, ex-man, transgender, महिला यांच्यासाठी 250 रुपये फी आकारण्यात येईल. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 22 फेब्रुवारी 2025 राहील. मुंबई RRBसाठी फॉर्म भरू शकता व महाराष्ट्रात नोकरी करण्याची संधी आहे. त्याचबरोबर हे RRBद्वारा शॉर्ट नोटिफिकेशन आलेले आहे. डिटेल जाहिरात आल्यावर यूट्यूब चॅनलवरती आपणास डिटेल माहिती देण्यात येईल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा व मित्रांना शेअर जरूर करा. अशीच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन भरतीची माहिती आपण या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येणार आहोत. धन्यवाद.